Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Video काढ.
शिंदे फडणवीस सरकारने आणलेल्या लाडकी बहीण योजनेची महाराष्ट्रासह देशभरात चर्चा होते. सत्ताधारी महायुतीकडून अनेक ठिकाणी मेळावे घेऊन महिलांच्या सन्मानासाठी योजना आणल्याचं सांगितलं जात आहे. परंतु आता बुलढाणा सरकारच्या या धोरणांना हरताळ फासणारी एक घटना समोर आली आहे. मलकापूर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांसमोर एका महिलेला बेदम मारहाण करण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी या घटनेचा व्हिडिओ शेअर केला असून भाजप नेते शिवा तायडे यांनी त्या महिलेला मारहाण केल्याचा आरोप केलाय. याशिवाय या घटनेवरून त्यांनी थेट गृहमंत्री Devendra Fadnavis यांच्यावरती निशाणा साधलाय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पोलीस ठाण्यात तुफान राडा झाल्याचं स्पष्ट दिसतंय.
या घराला माल आणला झाला ना.
नाही, कोणत्या घराला मारणे आणला
मग त्या हरिबोले आणि आमच्या एक दिवस त्याच्या दुकानावर साला दगड फेक त्यांनी पुरा दुकान फोडून टाकलं ते बस स्टँडवरच.
पण त्या तुम्हाला सक्सेस नाही करायचं ना, हे होऊ द्या मग अनसक्सेसफुल. तो फक्त हाती येऊ द्या.
5 लाख रुपये होते त्यांच्याकडे माय.
हा, 5 लाख होते तर तू साल्या त्याला शिवशील का?
तो हाती घ्यायचा आहे का तुम्हाला की कॅन्सल करायचा आहे?
मोठा काका आहे तो.
आपण दगड नाही मारू शकत.
तर पप्पांना हा
बरं ठीक आहे ना, सगळे सगळे शेखर पाटील आहे की कोण आहे, हरिभाऊ आहे, त्यांना यांचं म्हणणं आहे ना की हरिभाऊच्या ह्याच्यात ते हरिभाऊ उभे करा इथं.
अरे ते
हां,
पप्पांना सांगितलं कागद हाती घेणार आहे.
तुला नाही कोणी बोलत ना, येऊन त्यांच्याकडे बोलतात म्हणून त्यांना ते वाटते ना ते.
पूर्ण परिवार मा मागे आहे बस.
मग आता तू त्यांच्या भावाचाच मुलगा आहे.
मी काय म्हणत आहे, माझं 2 मिनटं, माझं 2 मिनटं ऐकता का?
अरे हा पोऱ्या साला एक नंबरचा नालायक व्हायला आहे हा.
माझं 2 मिनटं ऐकता? जे बोलायचं असेल ते बोलू द्या, तुम्ही उत्तर देऊ नका.
म्हणजे तुम्हाला सांगू का, हा पुऱ्या घराले कलंक व्हायला,
पप्पांना कागद हाती घ्यायचा सांगितला नाही तर सगळं पिचकं होईल.
पुऱ्या घराचं खानदान आज अटी आणलं त्यानं, बाया माणसं.
हे तेच करायसाठी आलेले आहेत. तुमचं तोंड बंद करणार लागेल सध्या तुम्हाला.
अरे या बाईनं तो उरावर गेलाय, समजलं का?
मर्यादित बोला, मर्यादित बोला.
मर्यादित चुपत साला हरामखोर, चुपत
पोराला धमक्या ठोकत नाही.
का आता आईले शिवाय बसू राहिले आहे, कोणत्या
शहाणपणा नको करू. अरे हरामखोर का ते साला,
रेकॉर्ड आहे,
मुलाच्या सहन होईल?
तो पोऱ्या सगळा डोक्यावर बसवला तुला.
रेकॉर्ड होत आहे, रेकॉर्ड होत आहे, रेकॉर्ड होत आहे, रेकॉर्ड होत आहे. तुम्ही चुप राहा.
नालायक कुठले.
असं
बोलू द्या, बोलू द्या.
तुझे काय काय धंद्या भाऊजाई आणि भाऊजाई साल्या माझ्यापेक्षा मोठी आहे का तू वयानं?
का भाऊजाईला असं बोलायला?
जास्तीच्या गोष्टी करून राहिली.
चालूच नाही.
माझ्या पोराला मारायची भीती आहे म्हणून आली मी, कारण माझ्या नवऱ्याला घरी अटॅक आहे सगळं घरीच आहे.
हा हा राहिले, अटॅक आला, अटॅक आला.
आणि यांचा मुलगा आणि मुलगी फोन करून
माझ्यापेक्षा 10 वर्षात लहान आहे आणि मान ठेवा म्हणते. अरे बदमाश लेकाची, नालायक कुठली.
जाऊ द्या, आपला रिपोर्ट घेऊन घ्या आजच्या मुद्द्यावरचा, बाकीचं काही नाही. आम्हाला ओसी देऊन द्या, आम्ही इथून चालले जातो.
व्हिडिओ काढ.